गुजरातमधील नाडियाद येथील उत्तर सांडा गावात एक हृदयाला चटका लावणारी घटना घडली, ज्यानं संपूर्ण गाव शोकसागरात बुडाला. अठरा वर्षीय क्रिश परमार, एक तेजस्वी आणि हसतमुख तरुण, एका भीषण अपघातात काळाच्या पडद्याआड गेला. त्याच्या अकाली मृत्यूनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला, पण त्यानंतर त्याच्या कुटुंबानं घेतलेला एका अनोख्या आणि भावनिक निर्णयानं सर्वांच्या मनाला हादरा बसला. सव्वीस मेच्या सायंकाळी संजयभाई सुलेमानभाई परमार यांचा एकुलता एक मुलगा क्रिश बी सी एसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी नाडियादमधील एका कॉलेजमध्ये गेला होता. रात्री आठ वाजता घरी परतताना त्याच्या आयुष्याला कायमचं ग्रहण लागेल असा विचार कोणाच्याही मनात आला नव्हता. गावाजवळील रस्त्यावर त्याची बाईक एका ट्रॅक्टर ट्रॉलीला जोरदार धडकली. क्रिशच्या डोक्याला आणि शरीराला गंभीर दुखापत झाली. रक्तबंबाळ अवस्थेत त्याला तातडीनं लांबवेल रोडवरील मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तिथं बारा दिवस मृत्यूशी झुंज देत डॉक्टरांच्या अथक प्रयत्नांना न जुमानता शनिवारी पहाटे क्रिशच्या नाजूक हृदयानं शेवटचा ठोका दिला. ही बातमी ऐकताच परमारच्या कुटुंबियांचा आशांचा कडेलोट झाला. क्रिश हा केवळ त्यांच्या कुटुंबाचाच नव्हे तर संपूर्ण गावचा लाडका होता. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीच हसू असायचं आणि त्याच्या स्वप्नांना पंख होते. नुकतीच बारावीची परीक्षा दिलेला क्रिश पुढील शिक्षणाची तयारी करत होता. त्याच्या भविष्याच्या उज्ज्वल स्वप्नांनी कुटुंबाला बळ दिलं होतं, पण नियतीच्या क्रूर खेळानं सगळंच हिरावून घेतलं. क्रिशला त्याची बाईक अत्यंत प्रिय होती. त्याचे वडील संजयभाई डोळ्यात अश्रू आणि हृदयात कालवा कालव करणारी वेदना घेऊन सांगतात, आमच्या क्रिशला बाईकवर जीव होता. आमच्याकडे कार होती, पण तो नेहमी त्याच्या बाईकनंच फिरायचा. ती त्याच्यासाठी फक्त वाहन नव्हती, तर त्याच्या स्वातंत्र्याचा आणि आनंदाचा हिस्सा होती. क्रिशच्या या प्रेमाला मान देण्यासाठी कुटुंबानं एक हृदयद्रावक निर्णय घेतला. त्यांनी ठरवलं की क्रिशला त्याच्या सर्वात प्रिय गोष्टीसह निरोप द्यायचा, त्याची बाईक, त्याचे कपडे, बूट आणि चष्मा, ज्याच्याशिवाय तो कधीच दिसला नाही. अंत्यसंस्काराच्या वेळी गावच्या स्मशानभूमीत एक असामान्य आणि हृदय पिळवटून टाकणारं दृश्य दिसलं. क्रिशच्या पार्थिव देहासोबत त्याची ती बाईक ही पुरण्यात आली. गावकरी, नातेवाईक, मित्र सगळे तिथं जमले होते. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आणि हृदयात क्रिशच्या आठवणींचा लोंढा. क्रिशच्या आईचे आक्रोश आणि वडिलांचे निशब्द दुःख पाहून कोणाच्याही डोळ्यातले अश्रू थांबले नाही. गावावर शोककळा पसरली आणि प्रत्येक जण क्रिशच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करत होता. क्रिश आता या जगात नाही, पण त्याचं बाईकवरचं प्रेम आणि त्याच्या कुटुंबाचा त्याच्यावरील अपार प्रेमाचा हा प्रसंग गावकऱ्यांच्या मनात कायमचा कोरला गेला. उत्तर सांडा गावात आजही क्रिशच्या आठवणी आणि त्याच्या बाईकचा आवाज जणू हवेत तरंगत आहे आणि त्याच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी सगळे प्रार्थना करत आहेत.